नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, घराचं अंगण ज्याला घराचं ब्रह्मस्थान देखील म्हटलं जातं, घरामध्ये हे सर्वात महत्त्वाचं ठिकाण आहे. घरामध्ये लहान अंगण असो किंवा मोठं, परंतु असणं आवश्यक आहे. असं मानलं जातं की घराच्या अंगणाचे देव हे ब्रह्मदेव स्वतः आहेत. अनेक वेळा एखादी व्यक्ती घराच्या अंगणामध्ये अशा काही वस्तू ठेवते जे ठेवणं योग्य ठरत नाही, जे त्यांच्या दुर्दैवाचं कारण बनतं, जे वास्तुशास्त्रानुसार देखील चुकीचं आहे. तर मग चला जाणून घेऊयात की अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्ही चुकूनही घराच्या अंगणामध्ये ठेवू नयेत. घराच्या अंगणामध्ये खड्डा किंवा चिखल कधीही असू नये. घराच्या अंगणामध्ये खड्डा असणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. यामुळे घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो. एवढंच नाही तर घरासमोर कोणताही खड्डा किंवा चिखल कधीही तुम्ही ठेवू नका, तो व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर घराच्या अंगणामध्ये किंवा घरासमोर कोणतेही मोठे खांब किंवा मोठं झाड असू नये. वास्तुशास्त्रानुसार घराच्या संपत्तीच्या मार्गामध्ये हे अडथळे निर्माण करतं आणि घरामध्ये सुख शांती नांदू देत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये घराच्या अंगणामध्ये किंवा मुख्य दरवाजासमोर एखादं मोठं झाड किंवा खांब असल्यास लवकरात लवकर तो काढून टाकावा. त्यानंतर घराच्या अंगणामध्ये किंवा मुख्य प्रवेशद्वारासमोर पायऱ्या कधीही बांधू नयेत. यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या आर्थिक समस्या या निर्माण होतात. त्याचबरोबर घराच्या अंगणामध्ये पायऱ्या बांधल्यानं कौटुंबिक मतभेद वाढतात आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेमाची भावना राहत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये घराच्या अंगणामध्ये किंवा मुख्य दरवाजासमोर पायऱ्या कधीही बांधू नयेत. घराच्या अंगणामध्ये म्हणजेच घराच्या मध्यभागी सुकी किंवा काटेरी झाडं बिलकुल ठेवू नयेत. या झाडांना घट होण्याचं कारण मानलं जातं. घराच्या अंगणामध्ये या वनस्पतींचं अस्तित्व जीवनामध्ये दुःखाने भरतं आणि आयुष्यामध्ये काही दुर्दैवी घटना घडतात. याचसोबत घराच्या अंगणातील मृत झाडं घरातील नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि घरामध्ये संकटांचं वातावरण निर्माण करतात. त्यामुळे अशी झाडं नेहमी काढून टाकावीत. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं जर तुमच्या घराच्या अंगणामध्ये अशा काही गोष्टी असतील तर त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अप्रिय घटना या घडू शकतात. त्यामुळे आजच जर या वस्तू, अशा प्रकारची काटेरी झाडं जर तुमच्या अंगणामध्ये असतील तर ती आजच तुम्ही काढून टाका. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.